म्हणजे अ, उद्योजक हा मेळावा पहिल्यांदाच अटेंड केला आहे. आमचा मीरा भाईंदरमध्ये वैश्य समाज आहे, त्यामध्ये एक मॅडमनी हा मेसेज टाकला होता की असं असं हे आहे म्हणून. तर मी माझ्या अ, सासऱ्यांना फोन केला, गौरी जैतापकर अध्यक्ष आहे तिथल्या, तर त्या मामांना फोन केला की मी अटेंड करू शकते का? तर मामा बोले हो, करू शकतो आपण. मग मी संजू सरांना म्हणजे अ, शिरसाट सरांना फोन केला, त्यांचं नाव होतं, नंबर होता, त्या नंबरवर मी कॉन्टॅक्ट केला, सर मी अटेंड करू शकते का? तर हो म्हणाले, आपल्याच लोकांसाठी हा आहे. तर मी पण ज्या बिझनेसवर काम करते, तर तुम्ही पण म्हणजे तुम्ही पण त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकाल असं. आणि खूप छान वाटलं सर ऑपॉर्च्युनिटी, म्हणजे तुम्ही हे सगळे जे चेहरे दिसत आहेत, एवढं प्राऊड फील होत आहे ना की आपल्या लोकांसाठी आपण काहीतरी क- करतोय, म्हणजे आपला समाज कसा पुढे जाईल, जो म्हणजे खच्चीकरण होत चाललं होतं, तो आपला समाज एवढा जर प्रगतीपथावर होत असेल आणि एकमेकाला कोऑपरेट करून मदत करून खूपच छान वाटलं. म्हणजे आज माझा पहिलाच हा मेळावा आहे, पण मला जबरदस्त वाटलं खरंच सर, खूप छान. म्हणजे आणखीन काहीतरी खूप बोलावंसं वाटतंय, पण जबरदस्त. म्हणजे आपला हा जो एकोपा आहे ना, तो खूप गरजेचा आहे आणि आपलं तरच आपला समाज पुढे जाऊ शकेल. आणि या याच्यामध्ये सगळ्या कॅटेगरीची लोक आहेत बघा, म्हणजे कोणी कमी नाही आहे किंवा असं नाही आहे, सगळ्या कॅटेगरीचे लोक आहेत. तर आपण मिळून जर असं केलं तर नक्कीच आपला समाज हा अशा प्रकारे एकमेकाला कोऑपरेट करत, मदत करत आपला समाज पुढे जाऊ शकतो. आणि मला पण खूप आनंद होईल, जसं जसं मला वेळ मिळेल तसं पण मी याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत जाईल. Thank you so much sir, मला बोलायची संधी दिल्याबद्दल. Thank you so much.